नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो नदीवरती मासे मारायला.
आपल्यासोबत आहेत भाऊ आहेत, संतोष काका आहेत, शुभम. हे संतोष काकांनी तांदूळ घेतले <laughs> नदीवर सुकवायला. चला बघूया किती मासे भेटत आहेत.
त्याला रूम करायला नको सांगू.
जागा बघा, एक नंबर जागा आहे, एकदम हिरवीगार झाडं, मस्त.
इथं बरा पडेल हो.
आता आम्ही कांडल टाकायला सुरुवात करतोय. सोडत जा ना आणि मध्ये मध्ये शुभम ते थर्माचे हे लावायला पाहिजे होते ना, लक्षात आलं असतं. नीट सोडा ते, नीट सोडा.
दुसरी के लावशो. कुठे घेतला? एकच आहे. एक कुठे गेला? हा बघ, काढली.
हे बघा, दोन भेटल्या सुतेऱ्या झाडे आहेत रे, एक नंबर. एक मध्ये मध्ये बॉटल.
त्या बाटली लावल्या म्हणून तेवढ्या वरती तरी राहिली ती.
हे बघ, इथे एक भेटले, एक नंबर. सुतेरे बाहेर आले तर भाऊ त्या खबीत ना.
ते नीट आहे, नीट आहे, नीट.
बघा, इथे एक सुतेरे भेटले. बघूया आता कांडलीमध्ये किती मासे भेटलेत. बऱ्यापैकी आहेत. हे बघा सुतेरी, साईज बघा, एक नंबर साईज आहे. गला लागतात ना अशा, अजून त्या असतील त्या या साईजच धरणार असतील.
एवढे मासे भेटलेत, सुतेरे जास्त भेटलेत आम्हाला. नाही, सुतेऱ्याने एक नंबर काम केलं. तुम्ही काय मासे साफ करता? ताजा मासा लगेच फ्राय. कांजी कसं खाता हो?
त्यांनी पैसे दिलेले आवडतात काय रे?
बघा हा इकडं बसलाय साफ करायला. कोयती घे ना शुभम. साफ करून झाले मासे. आता मोऱ्यांना सांगू बनवाय.
हो.
आजच्या रीती आहेत काय? आजच्या दिवसाचे. तुम्ही आंघोळ वगैरे करून येणार. त्याच्यातच असेल बघा. इकडे जेवणाची सर्व तयारी चालली आहे. संतोष काका आहेत, उत्तम असा व्यवस्थित जेवण बनवतात. हा बघा, ह्याच्यात ह्या डब्यात तेल आहे.
ते ह्याच्यात आहे.
हां हो शुभम, हा बघा, तो बघा.
तेल तेल. ह्यात ह्यात हे सगळं सांडला तेल.
हां तर सर्व तयारी झाली, फक्त आता माशांचं कालवण बनवायचं राहिलं आहे.
संतोष, हे मिरच्या सगळ्या टाक.
हे झाली तिकड आहेत त्या.
नको नको, असंच नाही तिखट.
नका मग चला.
अशा लांबच्या लांब टाक. झाला.
तू पण आणलं बारी.
संतोष, तिखटा मसाला कमी पडेल.
मसाला टाका असेल तर.
पांढऱ्या खाती आणून.
टाका पाणी.
सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे माशाचं कालवण आणि आपण काय ते खाईत नाही. पहिल्यांदा आपण बनवतोय ना असं नदीवरती. आता आम्ही घरी नेतो. मागच्या वेळेस पण आम्ही केला होता, पण घरी नेलं होतं सर्व रेसिपी वगैरे. आपण काही व्हिडिओ दाखवली नाही, फक्त मासे पकडल्याची व्हिडिओ दाखवली. ह्या टाईमला आम्ही मासे पण नदीवरतीच शिजवतोय. एक नंबर काम. इकडे बघा भात झालाय, भात आधीच बनवून ठेवलाय. आज किती वेळ ठेवणार आहे? किती वेळ? अर्धा तास. अर्धा तासात काम ओके.
ए हालत टाकावी थोडी.
हा?
हालत थोडी टाक.
हो टाकायचं.
तर आजचा कार्यक्रम बऱ्यापैकी झालेला आहे. मस्त आम्ही नदीवरती येऊन मासे पकडले आणि तेच ताजे मासे नदीच्या बाजूला शिजवले.
शिजल्यावर ते
बघू. मीठ टाक मीठ.
कांजी ना का रस्सा?
रस्सा रस्सा.
आता कशी एकदम लाल भडक ग्रेव्ही सारखं वाटते ना.
थांबा आधी, थांबा आधी, थांबा आधी, मला एवढं नको आधी देऊ.
खाशील. पत्रवाली इकडे कर. लागला तर घ्या आपल्या हातान.
नको देऊ मला, फक्त थोडा रस्सा द्या. बस एवढं द्या. बस बस बस.
घे थोडा एकदा.
नाही, बस झाला, नको, बस झाला, बस झाला.
कमरेला ठणका लागले. झाला तर संध्याकाळी लागेल आपल्याला. या. जाऊजी.